जय महाराष्ट्र मित्रांनो, शिंदे सेनेवर भाजपचा करेक्ट कार्यक्रम, मोठी घरवापसी सुरू. सध्याच्या राजकारणात एक मोठा भूकंप झालाय. मुंबईतून समोर आलेली बातमी थक्क करणारी आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत एक मोठा राजकीय घरवापसीचा खेळ सुरू होतोय. एकनाथ शिंदे गटाला बसलेला जबर धक्का, भाजपने केलं मोठं पाऊल. आता नेमकं काय घडलंय आणि पुढचा राजकीय डाव कोणता असेल, चला पाहूया सविस्तर बातमी. तर मित्रांनो, सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात रंगच बदललेला आहे. उद्धव ठाकरे यांचं राजकीय वजन पुन्हा वाढताना दिसतंय, तर शिंदे गट मात्र भाजपच्या डावपेचात अडकलेला दिसतोय. असं वाटतंय की भाजपने शिंदे गटाला फक्त वापरून टाकलं आणि आता त्याची हवा काढायला सुरुवात केली. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यावर भाजप महायुतीनं विधानसभेसाठी नवीन खेळी खेळली. लाडकी बहीण योजना अंमलात आणली आणि महिला मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न केला. मात्र मुख्यमंत्री पदावरून झालेली रस्सीखेच अजूनही संपलेली नाही. शिंदे यांनी मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री पदाची मागणी केली, पण भाजपनं स्पष्ट शब्दामध्ये नकार दिला. त्यानंतर सुरू झाला नवा राजकीय संघर्ष. भाजपने शिंदे गटाच्या अनेक नेत्यांवर आरोपांची मालिका सुरू केली. निधी वाटपात अडथळा, घोटाळ्याचे फाईल्स आणि भ्रष्टाचाराचे प्रकरण उघड. संजय शिरसाट, संजय राठोड, उदय सामंत, प्रताप सरनाईक या सर्व शिंदे समर्थक नेत्यांवर आता भाजप थेट कारवाई करते. त्यांना बाजूला सारण्याचं काम सुरू झालंय. कोणताही मोठा निधी किंवा निर्णय भाजपच्या सल्ल्यानेच होत आहे. राज्यभरात शिंदे समर्थक नेत्यांवर आरोपांची फास घट्ट होत असतानाच शंभूराज देसाईसारख्या नेत्यांवरही भाजपची टीका सुरू झाली. आता प्रश्न असा आहे की भाजपने शिंदे गटाला संपवण्याचा प्लॅन आखलाय का? आगामी काळात भाजप शिंदे गटाच्या प्रत्येक जवळच्या नेत्याला बाजूला काढून पुन्हा उद्धव ठाकरे यांना बळ देणार का? आणि हा सर्व खेळ मुंबई महापालिकेच्या निवडणुकांसाठी तर नाही ना? मित्रांनो, तुमचं मत काय आहे? शिंदे गट संपत चाललाय का? आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा सत्तेच्या मध्यवर्ती भूमिकेत येणार का? खालील कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.